धनंजय मुंडेंचा राजीनामा कोण घेणार हे आधी ठरवा, असा टोला संजय राऊतांनी अजित पवारांना लगावलाय. सिंचन घोटाळ्याच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला होता, ज्याचा त्याचा निर्णय असतो, असं सूचक विधान अजित पवारांनी केलं होतं. त्यावरूनच राऊतांनी दादांवर आता हल्लाबोल केलाय.
एखाद्या पत्रकावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला, जो तो स्वतःचा निर्णय. त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं.
त्याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून त्याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कुणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे. तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा? कोणाला वाचवताय?